शेतकरी बांधवांनो, ह्या ज्या काही आपण पाहतोय तर ह्या कडुनिंबाच्या निंबोळ्या तर बऱ्यापैकी आता कडुनिंबाच्या निंबोळे जे आहे ते पूर्णपणे परिपक्व होऊन ते खाली गळायला जे आहे ते सुरुवात झालेले आहे. अशा ठिकाणी जर आपण कडुलिंबाच्या झाडाखाली जर आपण चवाळे वगैरे जर असे अंथरून ठेवले किंवा जुन्या साड्या जरी आपण ठेवल्या तर ह्या पडणाऱ्या निंबोळ्या ह्या ह्याच्यावर पडतील आणि त्यानं जे आहे ते आपण ह्या वेचून घेऊ शकतो. ह्या नंतर चांगल्या व्यवस्थितरित्या जर आपण वाळवल्या आणि त्याची भुकटी आता कृषी विभागाकडून बऱ्याच ठिकाणी बचत गटांना जे आहे ते ह्या निंबोळीचं म्हणजे फोडून त्याची पावडर तयार करण्यासाठी बऱ्याचशा अशा छोट्या कमी एच पी असलेल्या मशिनरी देण्यात आलेल्या आहेत. छोटे छोटे युनिट दिले आहेत, तर त्याच्यात आपण त्या त्याचा भरडा करू शकतो आणि हा भरडा केलेला आपण ऊसाचे जे काही पावसाळी डोस आहेत तर त्याच्यामध्ये फेकून देऊ शकतो. ह्याच्यामुळं सूत्रकृमी असेल किंवा जे काही घातक जे काही किडी आहेत तर त्यांचं व्यवस्थापन जे आहे ते करण्याच्या अनुषंगानं, त्याचप्रमाणे एक प्रकारे नत्राचा स्रोत किंवा युरिया आपण ह्याच्यासोबत जर हे केलं तर स्लो रिलीज हे म्हणून सुद्धा आपण ह्याचा जे आहे ते अवलंब करू शकतो. तर निश्चित हे जे काही <clears throat> निसर्गातलं जे काही मोफत असं हे एक प्रकारचं पेंड म्हणता येईल, खत म्हणता येईल, तर ते आपण निश्चित ह्याचा अवलंब करावा.